नमस्कार, आपण पाहताय BBP news. Jejuri नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जेजुरीमध्ये सार्वत्रिक निवडणुकीसाठी संपूर्ण पॅनल उभा केलेला आहे. 10 प्रभागामध्ये 20 उमेदवार राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार अस्लमबाई फकीरबाई पानसरे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी त्यांच्या प्रभागाविषयी, विकास कामाविषयी चर्चा करणार आहोत. काय सांगाल?
नमस्कार, जय मल्हार. मी अस्लम फकीरभाई पानसरे, जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहे व माझ्याबरोबर सौ मोनिकाताई घाडगे आणि अध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप बारबाई हे माझ्याबरोबर उभे आहेत. जर जनतेने मला कौल दिला तर प्रभागासाठी जे काम मी करणार आहे त्यात प्रामुख्याने स्वच्छता, स्वच्छ पाणी, व्यवस्थित गटार म्हणजे अंडरग्राऊंड गटार, लाईट, स्ट्रीट लाईट, स्वच्छता, जिथे जिथं सुशोभीकरण असेल त्या सुशोभीकरणासाठी आणि जेवढं महिलांचं संरक्षण आणि सबलीकरण आणि महिलांसाठी बचत गट, ज्या माझ्याबरोबर ताई आहेत, घाडगे ताई, त्या फार ॲक्टिव्ह आहेत आणि ते टीचर आहेत. त्यांनी त्या बचत गट ह्या माध्यमातून बरंचसं काही तिथं काम केलेलं आहे. आणि माझं पण मी माजी नगरसेवक असल्यामुळं बरेच पहिले सामाजिक काम हे तिथं झालेलं आहे. त्या कामाच्या आधारे आम्ही दोघंही आणि अध्यक्ष जयदीप शेठ बारबाई हे आम्ही विकास पुरुष उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ह्या जेजुरीचा सर्वांगीण विकासासाठी ह्या येणाऱ्या आगामी काळात विमानतळ असेल म्हणा, आपले देवस्थान असेल, देवस्थानाचा जो आराखडा आहे त्या आराखड्यात जेवढी भर पडेल त्या माध्यमातून माझ्या प्रभागाचा कसा विकास होईल यासाठी आणि अजितदादाच्या माध्यमातून आणि आदरणीय दिलीपदादा बारभाई, गणेश शेठ निकुडे यांच्या माध्यमातून जो गावाचा विकास होईल त्या विकासासाठी मी प्रयत्नशील असेल. आणि गावासाठी मी गाव आमचं तसं 18 पगड जातीचं म्हणजे विशेष म्हणजे सामाजिक सलोखा हा गावात हा आमचा पहिल्यापासून आम्ही बघत आलेलो आहे आणि सर्व जातींना मान सन्मान असल्यामुळे मी या गावाचा सामाजिक सलोखा म्हणजे व्यवस्थित ठेवण्यासाठी, आम्ही भाऊभावासारखे राहण्यासाठी, म्हणजे भाईचारा राहण्यासाठी मी सदैव प्रयत्न राहील. आमचं कुटुंब या देवाचं मानकरी आहे, या देवाकडे आम्हाला मान आहे. हा बहुमान मान आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्या अभिमान म्हणजे त्या अभिमानाला आम्हाला रास्त अभिमान आहे त्याचा, त्याला धरून आणि या गावाच्या नागरिकांनी, गावातल्या सर्व ज्येष्ठ जे लोक आहेत त्यांचा आशीर्वाद कायम आमच्या परिवाराबरोबर आहे आणि त्याच्यातून गावाची नाळ आमची घट्ट आहे. या मातीची आमची नाळ घट्ट आहे. त्या ह्याच्यातून मी हे प्रेरित होऊन परत या गावाच्या विकासासाठी पुन्हा ह्या निवडणुकीत उभा आहे. तर जनतेने मला त्यांचा आशीर्वाद हा द्यावा आणि मी त्यांच्या विकासासाठी 24 तास कटिबद्ध राहील. जय मल्हार.
आपल्याबरोबर होते प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार अस्लमभाई फकीरभाई पानसरे. त्यांनी प्रभाग क्रमांक 7मधील भुयारी गटार योजना या प्रकल्पासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आणि गावाशी असणारा सामाजिक सलोखा आणि गावाबरोबर असणारी सामाजिक नाळ याच्यावरती त्यांनी उहापोह केलेला आहे. त्यांनी आपल्या BBP न्यूजला जी काही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.